मी प्राध्यापक पांडुरंग पोळे, व्यवसायाने प्राध्यापक आहे, शिक्षणाने इंजिनियर, वकील, पत्रकार म्हणून काम करतो आहे. राजकीय पार्श्वभूमी, मी दोन हजार नऊ आणि चौदाची उमरगा लोहारा मतदारसंघाची निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून लढवलो आहे. मला जसं कळतं तसं या मतदारसंघाचा विकास झालेला नाही. अजूनही शहरं भकाल दिसतात. ग्रामीण भागामध्ये रस्ते नाहीत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न गंभीर आहेत, शैक्षणिक सुविधा नाहीत, युवकांच्या हाताला काम नाही, उद्योगक्षेत्र इथं विकसित झालेलं नाही. यामुळे या मतदारसंघाचा संपूर्ण कायापालट करण्याच्या उद्देशाने मी या निवडणुकीमध्ये उबाठा पक्षाकडून तिकिटाची मागणी करत आहे.
अ, आपण मागील पंधरा वर्षाच्या जे आमदार नारायणराव चौगुले यांनी काम केलं, यावर आपण समाधानी आहात का?
कुणी किती काम केलं हे महत्त्वाचं नाही. आजही मतदारसंघ अविकसित आहे आणि या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी माझ्यासारखे आदर्श शिक्षक या ठिकाणी उपयोगाचा आहे. कारण मी मला महाराष्ट्र शासनाने आदर्श शिक्षक पुरस्कार दिलेला आहे. मी ग्राहक म्हणजे जज म्हणून काम केलो आहे. मी इंजिनियरची आणि जजची नोकरी सोडून मी प्राध्यापकाची नोकरी करतो आहे. मी हे करत असताना समाज किती वेगवेगळ्या समस्यांच्या गर्तेत अडकलेला आहे, किती त्यांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत, याचा विचार करून मी स्वतः या निवडणुकीमध्ये भाग घेऊन मी विकास करणार आहे. मी कुणाच्याही कामावर समाधानी नाही, कारण माझ्या माहितीप्रमाणे तालुक्याचा किंवा मतदारसंघाचा कसला विकास झालेला नाही.
आपण सध्या उमरगा विधानसभा मतदारसंघात प्रमुख कुठल्या समस्या पाहता?
उमरगा मतदारसंघामध्ये प्रमुख समस्या आहेत, युवकांच्या हाताला काम नाही, उद्योगधंदे नाहीत, खेडे विकसित झालेले नाहीत, बाजारपेठा विकसित नाहीत. या सर्वांसाठी आपल्याला काम करायचं आहे.
उमरगा विधानसभा मतदारसंघातील अ, अवैध धंद्यावर आपण काय निवडून नंतर काय कारवाई करणार का?
अवैध धंदे बोलत असताना वास्तविक पाहता ते अवैध धंद्याची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आहे. जेव्हा मी आमदार होईन तेव्हा नागरिकाला त्रास होईल असे कुठलेही अवैध धंदे चालू देणार नाही, एवढे मी या ठिकाणी सांगतो.
अ, उमरगा विधानसभा मतदारसंघात आपण कुठल्या पक्षाकडून इच्छुक आहात?
मी माझं पहिलं मतदान हे शिवसेनेला धनुष्यबाणावर झालेलं आहे आणि माझ्यावर संस्कार पूर्ण शिवसेनेचे आहेत. मी प्राध्यापक असल्यामुळे मी पक्षामध्ये सक्रिय नाही, परंतु मी उबाठा पक्षाचा आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. मी उबाठा पक्षाकडे तिकिटाची मागणी केलेली आहे आणि सर्व उमेदवारामध्ये मी सक्षम उमेदवार आहे याचा मला स्वतःला विश्वास आहे.
अ, जर आपण निवडून आलात, निवडून आल्यानंतर आपण कुठले विकास कामे करणार आहात?
मी निवडून आल्यानंतर युवकांच्या हाताला काम देण्यासाठी उद्योग क्षेत्र विकसित करणार, शिक्षणाच्या सुविधा मिळाव्यात, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीला शेतमालाला भाव मिळावा, शेतकऱ्यांना लाईट मिळावी, शेतकऱ्यांच्या बाजारभाव मालाला बाजारभाव मिळावा यासाठी मी पहिल्यांदा प्रयत्न करणार. खरं तरी मतदारसंघ अजूनही अविकसित आहे, मला प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करायचं आहे आणि ते मी करणार.
नाही, युवकांना रोजगार मिळावा ही तुमची मागणी रास्त आहे, पण नेमकं व्हिजन काय आहे?
विजन असा आहे, उमरगा, लोहारा, मुरुम या ठिकाणी औद्योगिक क्षेत्र विकसित करता येतं आणि लातूर येथे जे रेल्वे आलेले आहे, रेल्वे कारखाना जो स्थापन झालेला आहे, त्या रेल्वे कारखान्याला लागणारा काही भाग, काही मटेरियल आपण आपल्या मतदारसंघामध्ये विकून शा बनवून शासनाला देऊ शकतो आपण, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद पांडुरंग पळू सर, आपल्याला भावी राजकीय वाटचालीस आमच्या शुभेच्छा.
हां, एक चालू.
लाडकी बहीण जी योजना राज्यात चालू आहे त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे?
लाडकी बहीण हे आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्ही सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले, अनेक बहिणीची आबरू लुटली चाललेली आहे. तिला घरामध्ये गॅस व्यवस्थित मिळत नाही, तिला स्वयंपाकासाठीचं धान्य स्वस्तात मिळत नाही. दीड हजार बनवून तुम्ही तिला लाडकी बहीण म्हणून तुम्ही तुम्ही पागल बनवता का? हे काय कमाल आहे बघा. मला सांगा, शेतकरी शेताचा भाव मिळत आत्महत्या करतोय, त्या आत्म शेतकऱ्याला भेटण्यासाठी कुणी गेला का त्या ठिकाणी? एक तर विचार करा. केवळ हातात राखी बांधण्यासाठी म्हणून जर तुम्ही दीड हजार रुपये देऊन त्या महिलेची दिशाभूल करत असाल तर ते चुकीचं आहे. त्या महिलेच्या लेकराला शिक्षण मिळत नाही, शाळा दर्जेदार नाही, भिंती पडलेल्या आहेत, शाळेवर मास्तर नियुक्त केला जात नाही, कर्मचारी नाही, आणि तुम्ही दीड हजार रुपये देऊन तिचं मत दिलं तर मी ठेवणार नाही तर ते पण काढून घेणार धमकी देताय का? तुम्ही तुमच्या घरचे देताय का? हे चुकीचं आहे. हे बिलकुल खपवून घेणार नाही आम्ही. यासाठी सुद्धा आम्ही आंदोलन करू. शेतकऱ्याचे खूप मोठे प्रश्न आहेत. शेत आज परवा शासनानं कांदा सोयाबीन आयात केलं, आयातीचा निर्णय घेतला, कांदा निर्यात बंदी केली, हे का कशासाठी आहे? शेतकरी जगायला पाहिजे का नाही? शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारा हे फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शेतकऱ्यांचा सातबारा कर्जमुक्त केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या भविष्यामध्ये महिलांनी दीड हजारच्या पाठीमागं न लागता आमच्या मशालीच्या पाठीमागं लागावं. तुम्ही दीड हजार तर आम्ही तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त देऊ, तुमच्या लेकरांचं शिक्षण दर्जेदार करू, तुमचा स्वाभिमान आम्ही, तुमचं संरक्षण आणि स्वाभिमान जागवण्याचं काम आम्ही करू.
ओके.
बहीण हे आश्चर्याची गोष्ट आहे. आणि तुम्ही सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले, अनेक बहिणीची आबरू लुटली चाललेली आहे. तिला घरामध्ये गॅस व्यवस्थित मिळत नाही, तिला स्वयंपाकासाठीचं धान्य स्वस्तात मिळत नाही. दीड हजार बनवून तुम्ही तिला लाडकी बहीण म्हणून तुम्ही तुम्ही पागल बनवता का? हे काय कमाल आहे बघा. मला सांगा, शेतकरी शेताचा भाव मिळत आत्महत्या करतोय, त्या आत्म शेतकऱ्याला भेटण्यासाठी कुणी गेला का त्या ठिकाणी? एक तर विचार करा. केवळ हातात राखी बांधण्यासाठी म्हणून जर तुम्ही दीड हजार रुपये देऊन त्या महिलेची दिशाभूल करत असाल तर ते चुकीचं आहे. त्या महिलेच्या लेकराला शिक्षण मिळत नाही, शाळा दर्जेदार नाही, भिंती पडलेल्या आहेत, शाळेवर मास्तर नियुक्त केला जात नाही, कर्मचारी नाही, आणि तुम्ही दीड हजार रुपये देऊन तिचं मत दिलं तर मी ठेवणार नाही तर ते पण काढून घेणार धमकी देताय का? तुम्ही तुमच्या घरचे देताय का? हे चुकीचं आहे. हे बिलकुल खपवून घेणार नाही आम्ही. यासाठी सुद्धा आम्ही आंदोलन करू. शेतकऱ्याचे खूप मोठे प्रश्न आहेत. शेत आज परवा शासनानं कांदा सोयाबीन आयात केलं, आयातीचा निर्णय घेतला, कांदा निर्यात बंदी केली, हे का कशासाठी आहे? शेतकरी जगायला पाहिजे का नाही? शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारा हे फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शेतकऱ्यांचा सातबारा कर्जमुक्त केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या भविष्यामध्ये महिलांनी दीड हजारच्या पाठीमागं न लागता आमच्या मशालीच्या पाठीमागं लागावं. तुम्ही दीड हजार तर आम्ही तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त देऊ, तुमच्या लेकरांचं शिक्षण दर्जेदार करू, तुमचा स्वाभिमान आम्ही, तुमचं संरक्षण आणि स्वाभिमान जागवण्याचं काम आम्ही करू.